नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि तुम्ही सगळे ठीक असताना, स्वस्त असताना अशी आशा करते. तर आता वाजलेले आहे सकाळचे 9. माझी आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि इथे चाललेली आहे पूजा. आणि आज मला नाश्त्याला बनवायचं आहे इडली आणि सांबर. आणि सकाळ सकाळ गेलेला आहे आमचा गॅस, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, अशी एक शेगडी भेटते बघा, छोटीशी शेगडी भेटते आणि त्याला आहे ना छोटेसे असे सिलेंडर असतात. तर तशी शेगडी मी ऑनलाईन मागवलेली होती, तर तीच आता मला कामी आली आणि तशीच शेगडी मी लावलेली आहे. आणि त्याच्यावर ठेवलेले आहे मी डाळ शिजायला. इथे केलेलं आहे मी इडलीचं पीठ. तर आता ह्याच्या इडल्या करून घेणार आहे आणि इथे डाळसुद्धा लावलेली आहे मी शिजायला. तर चला आता मी पटकन हे कटिंग करून घेते. शेवग्याची शेंगे, या ह्या भोपळा, आता मी हे सगळं कट करून घेते. तर आता डाळ झालेली आहे शिजून. आता इथे ठेवलेलं आहे मी इडल्या करायसाठी पाणी उकळण्यासाठी. तोपर्यंत आता मी कटिंग करून घेते इथं. त्याचा लय डेंजर आवाज येतो बघा.
येतोय ना?
हां, लय डेंजर आवाज.
खरखर येते.
खरखर नाही आहे. ते घेते आता शेवग्याच्या शेंगा साफ करून. इथे मी घेतलेले आहे कट करून. आता हे मीठ टाकून आहे ना शिजून घ्यायचं याला. आणि आता पाणीसुद्धा उकळलं आहे, तर आता मी इडल्या करून घेते. त्याच्यात टाकते चवीनुसार मीठ. बघा पीठ किती छान फुगलेलं आहे. आता या इडली पात्राला मी तेल लावून घेते. इथे इडल्या तयार होत आहेत तोपर्यंत ना मी रोज माझी देवांची 2 पुस्तकं असतात वाचायची, ती मी वाचून घेते. आता इथे झालेल्या आहेत इडल्या. आता इथे देते मी सांबारला फोडणी. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचं जिरं. जिरं मोहरी तडतडली की टाकायचं ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता, तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा. टाकायची हिरवी मिरची कट केलेली. तर टाकायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा परतला की टाकायचं त्याच्यात घरगुती मसाला आणि सांबार मसाला मी एकत्रच मिक्स केलेला आहे, आणि हळद. आता मसालासुद्धा तेलात चांगला परतून घ्यायचा. आता टाकून घ्यायचे त्याच्यात शिजून घेतलेली डाळ आणि शिजून घेतलेल्या भाज्या.
आता टाकायचं चवीनुसार मीठ, फ्रेश कोथिंबीर आणि ही चिंचेच्या गोळ्या आहेत. जेव्हा मी गावाकडून चिंच आणली होती ना, तर ते कधी कधी ठेवून चिंच खराब होते, त्याच्यामुळे मी ही घरी अशी त्याची गोळी तयार करून ठेवलेली आहे. जेव्हा पण आपल्याला सांबरमध्ये टाकायचं असेल किंवा आपण पाणीपुरी केली तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या गोळ्यांचा उपयोग होतो आणि छान असतात आणि जास्त दिवस हे राहतं. तर आता ह्या दोन गोळ्या मी टाकून घेणार आहे. तर तयार आहे आपलं सांबर. तर आता मी घेते नाश्ता करून. आता वाजलेले आहे दुपारचे 1 आणि आता चाललेले आहे मी महादेवाच्या मंदिरात. तिथे कारण आहे आज प्रसाद, तर तो प्रसाद सुद्धा घेणार आहे आणि काही मदत लागली तर ते सुद्धा मी करणार आहे. चला आता मी जाते महादेवाच्या मंदिरात. मंदिर कसं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर इथे आलेले आहे मी मंदिरात. इथे चालू आहे स्वयंपाक, तो पण चुलीवरचा. आणि इथे प्रसाद वाटपसुद्धा चालू झालेला आहे आणि खूप छान परिसर आहे. भरपूर अशी झाडंसुद्धा लावलेली आहेत आणि छोटीशी मुलं वगैरे सगळी मदत करत होते तिथं. आणि हे बघा, हे आहे मंदिर. खूप छोटंसं मंदिर आहे, पण अगदी मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. आणि इथे मी जलार्पणसुद्धा महादेवाला केलं. आणि भरपूर बायका अशा पशुपतीनाथचं व्रत करत असतात, तर त्या बायका इथे येतात आणि त्याच बायकांनी आज इथे प्रसाद ठेवलेला होता, त्यांची इच्छा झाली म्हणून. आणि प्रसाद तो खूपच छान केलेला होता. भाकरी केलेल्या होत्या, बेसन होतं, मसाले भात होता आणि शिरासुद्धा केलेला होता. आणि त्याच बायकांनी आदल्या दिवशी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच केलं. पण स्वयंपाक तर खूपच चविष्ट केला होता त्यांनी. वाटत नव्हतं की त्यांनी केलं आहे, असं वाटत होतं की आचार्यांनीच बनवलेलं आहे. आणि इथे आम्ही काही फोटोसुद्धा क्लिक केले. आणि आता मी घेते इथे प्रसाद. प्रसाद मला कोणत्याही देवाच्या मंदिरातला प्रसाद खूप आवडतो. आणि हे बघा, आता मी घरी निघालेले आहे. प्रसादसुद्धा बऱ्याच लोकांचा घेऊन झाला होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.